ठीक आहे, आता ते आमच्या महाविकास आघाडीचे घटक पक्ष आहेत, त्यांनी तसं बोलणं स्वाभाविक आहे, तो त्यांचा अधिकारी आहे, मी त्याबद्दल काही बोलत नाही.
कोल्हापूरमध्ये मंत्री हसन मुश्रीफ यांनी एक वादग्रस्त वक्तव्य केलंय. त्यांनी असं म्हटलंय की विधानसभेला महायुतीच्या उमेदवाराच्या बटनाचं बटन हे कचा कचा दाबा आणि जर तुम्ही ते बटन दाबलं तर आम्ही जेवण सुद्धा तुमच्या घरी बनवायला येऊ.
मी सांगतो ना, हे, हे घोषणा काहीही करतील. आता जेवण करायला यांना आमच्या घरी यायची तयारी आहे, म्हणजे जनतेच्या घरी यायची तयारी आहे, म्हणजे किती घाबरलेले आहेत आणि किती शरण घ्या जायला लागलेले आहेत. सरकार जाणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, म्हणून आता जेवण करायला घरी येतो म्हणायला लागल्यात, उद्या आंघोळ घालायलाही घरी येतो म्हणतील.
निवडणूक आता तोंडावर आहेत आणि फडणवीसांकडून शेतकऱ्यांना खुश करण्याचा कुठेतरी प्रयत्न चालू आहे. आता फडणवीसांकडून शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस हे वीज बिल आता लवकरच बंद होणार आहे. त्याच्यासोबत कापूस कापूस असेल किंवा इतर काय असेल त्याचा बाजारभाव त्यांच्याकडून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती ते बाजारभावाचे पैसे तात्काळ जमा केले जाणार आहेत.
ज्या गोष्टी तात्पुरत्या करायच्या त्या सगळ्या गोष्टी ते करतील आणि शेतकऱ्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न करतील. पण जो बूंद से गई वो हौद से आती नहीं, यांना आता शेतकऱ्यांनी पक्क महाराष्ट्रातल्या ओळखलेलं आहे. ही सगळी खोटी आश्वासनं दोन महिन्यासाठी देत आहेत आणि त्यामुळं यांच्यावर लोकांचाच मुळात विश्वास नाही आहे.
साहेब, गुलाबी रंगाची थीम घेऊन आता जनसन्मान योजना सुरू आहे, यात्रा सुरू आहे, कसं बघता, काय वाटतंय गुलाबी रंगाची थीम घेऊन सुरू केलेली आहे?
मी तिकडे बघत नाही आहे.
साहेब, मराठा आंदोलनासंदर्भात आज पवार साहेबांनी देखील काळे झेंडे दाखवलेले आहेत. काय सांगाल?
असं आहे की सरकारमध्ये बसलेल्या लोकांनी निर्णय घेणं आवश्यक आहे आणि सरकारने ते निर्णय लवकर घ्यावेत. सरकारने दोन्ही बाजूंशी चर्चा केलेली आहे. सरकारने जरांगे पाटलांना काही आश्वासनं दिलेली आहेत. जरांगे पाटलांना बोलवून नव्या मुंबईमध्ये त्यांना मुख्यमंत्री स्वतः जाऊन भेटलेले आहेत. त्यांचं काय ठरलं, काय चर्चा केल्या, त्याप्रमाणे सरकारने निर्णय घ्यावेत हे जनतेला अपेक्षित आहे. आणि त्यामुळं आम्ही नुसती मिटिंग बोलवून त्याच्यातनं काही निष्कर्ष निघत नाही. आता सरकारने ओबीसी समाजातल्या प्रमुखांशी बोलणं केलं आहे, मराठा समाजाशी बोलणं केलं आहे. आता सरकारने त्याच्यावर निर्णय घ्यावेत एवढी महाराष्ट्राची अपेक्षा आहे.
उद्धव ठाकरेंच्या गाडीवर काल हल्ला झाला.
उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हा भ्याड हल्ला झाला, जितेंद्र आव्हाडांच्या गाडीवर काही दिवसापूर्वी झाला. उद्धव ठाकरेंच्या गाडीवर हल्ला करणं याचा आम्ही निषेध करतो. असा भ्याड हल्ला करून महाराष्ट्रात राजकीय नेत्यांना महाराष्ट्रात फिरण्यासाठी दहशत निर्माण करण्याचा हा प्रयत्न सरकारी पक्षाचा आहे का? कारण लोकांनी माहिती दिलेली होती पोलिसांना की असा हल्ला होण्याची शक्यता आहे, तरी देखील म्हणजे उद्धव ठाकरेंच्यावर ठाण्यात झालेला हल्ला असो किंवा आज शरद पवार साहेबांच्या सभेत झालेला गोंधळ असो, त्याच्याविषयी देखील माहिती व्हॉट्सअपवर एकाने पोलिसांना दिलेली होती, देखील तरी देखील पोलिसांनी आवश्यक ती काळजी घेतली नाही. याचा अर्थ पोलीस या सगळ्या दहशत निर्माण करण्याच्या काही गुंडांच्या प्रवृत्तीला प्रोत्साहन देत आहेत आणि ते करतील त्यानंतर हे जाऊन पोचत आहेत. याचा अर्थ पोलीस देखील आता या विरोधी सत्तारूढ पक्षाला अप्रत्यक्ष मदत करायला लागले आहेत का काय? उद्धव ठाकरेंच्या सारख्या एका मोठ्या नेत्याच्या गाडीवर नारळ फेकणे, दगडफेक करणे, चिखलफेक करणे या गोष्टी ज्या आहेत त्याचा निषेध झाला पाहिजे. देशभर महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्याच्या गाडीवर असे हल्ले होत असतील तर देशात कोणीच सुरक्षित राहणार नाही आणि त्यामुळं पोलीस कारवाई करत नाहीत. उद्धव ठाकरेंच्या सारख्या एका प्रमुख नेत्यावर जर असा हल्ला झाला असेल तर ते अतिशय गंभीर आहे आणि देशातनं याचा निषेध होतोय असं मला वाटतंय.
पुण्यामध्ये आपल्या शिवस्वराज्य यात्रेचे हे बॅनर अज्ञाताकडून फाडल्याची घटना घडली आहे.
हां,
आपली जी शिवस्वराज्य यात्रा चालू आहे पुण्यामध्ये, या यात्रेचे बॅनर फाडल्याची चर्चा सुरू आहे.
शिवस्वराज्य यात्रेचे बॅनर फाडण्यात आले पुण्यामध्ये, अज्ञाताकडून अशी घटना घडली.
असं आहे की शिवस्वराज्य यात्रेचा फार लोकांना त्रास होतोय. शिवस्वराज्य यात्रेचं यश कदाचित काही लोकांना राग आलेला आहे, त्यामुळं काही हस्तकांच्या करवी असे बॅनर फाडाफाडीचे काम होतील, ठीक आहे, पण महाराष्ट्रातल्या जनतेपर्यंत पोचण्याचं काम आम्ही अव्याहतपणाने करू, शेवटपर्यंत करू.
सर, हे सातत्यानं महाराष्ट्रामध्ये होऊ लागल्या ज्या घटना याच्या आधी कधीच घडत नव्हत्या, याची नेमकी कारणं काय असू शकतात असं तुम्हाला वाटतंय?
अजितदादांवर देखील
महाराष्ट्रामध्ये अशा घटना कधीच घडत नव्हत्या. प्रत्येकाला बोलण्याचं स्वातंत्र्य राहिलं पाहिजे, पण सत्तेत बसणाऱ्यांना जे अडचणीचं वाटतं त्यांनी बोलू नये, दौरे करू नयेत, सरकारविरोधी बोलू नये असं या लोकांना वाटतं. म्हणून काही लोकांना हाताशी धरून वेगवेगळी कारणं सांगून हल्ले करणे, दगडफेक करणे अशा आता भ्याड गोष्टी महाराष्ट्रात या सरकारने सुरू केल्या आहेत. महाराष्ट्रातली जनता याला समर्पक उत्तर देईल.
अजितदादांच्या गाडीवर देखील हल्ला होण्याची शक्यता आहे. गुप्तचर यंत्रणांनी तशी अं, माहिती पुरवलेली आहे.
तसा हल्ला होता कामा नये, असा कोणत्याही हल्ल्याचा आम्ही निषेध करू. कुठल्याही राजकीय नेत्यावर कधीच हल्ला झाला नाही पाहिजे. प्रत्येकाला महा भारतात लोकशाही टिकायची असेल तर प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, त्यांनी काय बोलायचा हा त्याचा त्याचा प्रश्न आहे, पण असे भ्याड हल्ले करणं योग्य नाही. अशा कोणत्याही हल्ल्याचं पुरस्कार किंवा हल्ल्याचं समर्थन हे महाविकास आघाडी कदापि करणार नाही, कोणी असो तो नेता. पण अशा पद्धतीनं तुम्ही शब्द मांड, तुमचा विचार मांडा, तुमची भूमिका मांडा, जनता काय ठरवेल ते ठरवेल.